नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 25 जून. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस, कोणत्या ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ, तर कोणत्या ठिकाणी जोरदार वारे वाहणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या विभागामधून नाशिक या ठिकाणी सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा सकाळच्या सुमारास पडताना दिसणार आहे. तसंच नाशिकच्या विभागामध्ये म्हणजे त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर, निफाड, करपडा, वणी, मनमाड तसेच सटाणा, सापुतारा या ठिकाणी सकाळच्या सुमारास हा हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास पडताना दिसणार आहे. मात्र वलसाड, सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव तसेच चिपळूण, सातारा, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर या ठिकाणीसुद्धा सकाळच्या सुमारास हलकासा पाऊस या ठिकाणी पडण्याचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट शक्यता मित्रांनो दिसत आहे. आपण अहिल्यानगर भागात जर बघितलं तर राळेगाव, खडा, जामखेड, पाथर्डी, शिरूर, श्रीगोंदा, दौंड तसेच कर्जत, करमाळा तसेच परंडा, इंदापूर, बारामती या ठिकाणी मात्र वातावरण हे फक्त ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी हलकेसे वारे वाहण्याची शक्यता आहे. मात्र पाऊस त्या ठिकाणी सकाळी सुमारास आपल्याला पडताना दिसणार नाही. तसेच आपण जर संभाजीनगर विभागामध्ये जर बघितलं तर तुम्ही बघू शकताय की गंगापूर, पैठण, भगूर, घोडेगाव तसेच अंबड, जालना या ठिकाणी मात्र सकाळ सुमारास फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. पाऊस त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला एकदम कमी स्वरूपाचा, तर काही ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. सेंद्रिया, मेडिसिन, पिंपरी, कुचड, बिडकीन, लिंबे, जळगाव, गंगापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. पाऊस मात्र त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला पडताना दिसणार नाही आहे. आपण जर अजून जर देऊळगाव राजा किंवा अंबड, जालना, परतूर तसेच पैठण, गेवराई, बीड, माजलगाव, पाथरी, सायलू तसेच पाथर्डी, बीड या ठिकाणीसुद्धा हा पाऊस नसणार आहे. वातावरण फक्त त्या ठिकाणी ढगाळ असणार आहे. पाऊस त्या ठिकाणी सकाळी सुमारास आपल्याला पडताना दिसणार नाही. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे मित्रांनो. तसेच परंडा, बार्शी, उस्मानाबाद, वैराग, तुळजापूर, कुर्डवाडी, माहोळ तसेच सोलापूर, पंढरपूर, कोल्हापूर, सांगोले या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. आता हे वातावरण किती वाजेपर्यंत असणार आहे आपण ते पण बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की आपण 12-1च्या सुमारास किंवा 2च्या सुमारास जर बघितलं तर वातावरणामध्ये खूप मोठा बदल घडून दिसत आपल्याला दिसत आहे. तुम्ही अहिल्यानगर या भागात जर बघितलं तर अहिल्यानगर भागामध्ये फक्त अलकोडी, शिरूर, राळेगाव, खडा, जामखेड, राहू, दौंड, करमाळा, कर्जत या ठिकाणी एकदम कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार सुमारास बघायला भेटू शकतो. तर गेवराई, बीड, काईज तसेच कलाम, माजलगाव तसेच सायलू, परतूर, अंबड या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास बघायला त्या ठिकाणी भेटू शकतो. जामखेड, कर्जत, करमाळा, परांडा, बार्शी या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास काही ठिकाणी कमी स्वरूपाचा तर काही ठिकाणी पाऊसच पडणार नाही, फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र अहिल्यानगरच्या काही भागामध्ये म्हणजे शिरूर, श्रीगोंदा, राहू, कर्जत, खाडा, अहिल्यानगर, पाथर्डी, अलकुटी, मंचर, चाकण या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास एकदम कमी स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी हा पाऊस फक्त वातावरण ढगाळ असणार आहे, पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. पुणे विभागामध्ये जर बघितलं तर पुणे, जेजुरी, बारामती तसेच फलटण, सासवड, लोणंद या ठिकाणीसुद्धा वातावरण दुपारचं हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी एकदम कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारासुद्धा बघायला भेटू शकतो. तसेच मुंबई साईड म्हणलं तर प्रतापगड, दापोली, खेड, चिपळूण, घारगाव, मागजान तसेच गोरेगाव, दिवाघर या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी फक्त वारे वाहण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई, खोपोली, कल्याण, डोंबिवली, पालघर, वाडा, इगतपुरी तसेच डहाणू, सिलवास या ठिकाणी दुपारच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पडताना दिसणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण ही अपडेट घेतली आहे दुपारपर्यंत. तसेच संभाजीनगरच्या भागात जर बघितलं तर संभाजीनगर, पैठण, भगूर, घोडेगाव, राहुरी, श्रीरामपूर, गंगापूर या ठिकाणी दुपारच्या सुमाराससुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी फक्त संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये तेवढ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास पडताना दिसणार आहे. मात्र पैठण, भगूर तसेच घोडेगाव, राहुरी, श्रीरामपूर, गंगापूर, वैजापूर या ठिकाणी वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा एकदम पावसाची सरी एक दोन पडू शकतात. या उपर कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही, फक्त वाऱ्याचा त्या ठिकाणी हलकासा जोर राहू शकतो. मात्र पाऊस हा दुपारपर्यंत हा त्या ठिकाणी नसणार आहे. चला तर मित्रांनो, ही घेतली आपण दुपारपर्यंत अपडेट. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा दुपारच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की संध्याकाळी वातावरण कसं चेंज होणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.